आज मी तुम्हाला दाखवते उपवासाचे झटपट लाडू, तसे म्हटलं तर पौष्टिक पण, खजूर आणि शेंगदाण्याचे. मी हे शेंगदाणे भाजून घेतलेत आणि हे चार पाच खजूर आता ते मिक्सरमध्ये फिरवून घेते.
खजूर मिक्सरला काढून हे खजूर वाटलेत आणि शेंगदाण्याचं कूट बारीक केले आणि मिक्स केले. मग त्याच्यानंतर हे असं दिसतं. आणि हवं तर तूप लावून मळा, नाही तर
डायरेक्ट.
नाही तर तूप न लावता सुद्धा ते हाताला येतात. हे बघा, हे तूप न घातलेलं आहे आणि असा लाडू होणार. म्हणजे झटपट खायला बरे, पौष्टिक आणि पटकन खाऊन, ज्यांना दात नाही त्यांना पण चांगलं. मी असे करून त्याचे हे सात आठ लाडू तेवढ्या मिश्रणाचे तयार केले. तुम्हाला आवडले सगळ्यांनी बघा आणि आवडलं तर सबस्क्राईब करा. Thank you.